साधारण मला वाटतं 76, 75-76ची गोष्ट ही. त्यावेळेला एक मोठे राजकीय नेते जयप्रकाश नारायण यांची तब्येत बिघडली आणि मला वाटतं डायलिसिस हा विषय त्यावेळेला फार मोठ्या प्रकारात चर्चा केला गेला. तत्पूर्वी मला वाटतं डायलिसिसबद्दल एवढी सामाजिक जाणीव किंवा प्रसिद्धी पण कुठे मिळाली नसेल. आणि आता तर मला वाटतं भारतामध्ये डायबिटीसची साथ येऊ घातलेली आहे आणि त्याच्यामुळे किंबहुना आली आहे. कारण काय त्याच्यात वेगळा चर्चेचा विषय आहे, परंतु त्यामुळे डायलिसिस ही गोष्ट आपण आता खूप वेळेला ऐकतो. आठवड्यातून दोनदा, आठवड्यातून तीनदा डायलिसिस करायला लागतं, त्याचा मोठा खर्च येतो, तिथे जाणे येणे हा एक मोठा द्राविडी प्राणायाम असतो. हॉस्पिटल्सही डायलिसिस युनिटच्याबद्दल फार काही समाधानी नसतात, कारण तो त्यांच्या दृष्टीने काही फार प्रॉफिटेबल असा काही भाग नाही आहे. तो ब्रेक इव्हन जेमतेम असतो, कारण ते डायलिसिस एक मशीन ठेवणं, दोन मशीन ठेवणं, तीन मशीन ठेवणं, याच्यातही आणखी खूप प्रकार असतात की ज्यांना कावीळ होऊन गेलेली आहे त्यांच्यासाठी वेगळं मशीन ठेवा, ज्यांना एड्ससारखे आजार झाले, जे HIV positive आहे त्यांच्यासाठी वेगळं मशीन ठेवा. आणि मग अशा तऱ्हेच्या HIV positive असलेल्या पेशंटशी तर प्रचंड ससेहोलपट होते, कारण अशी मशीन्सच फारशी उपलब्ध नसतात, बऱ्याचशा हॉस्पिटल्समधून त्यांना घेतलंच जात नाही. तर आपल्या आजच्या चर्चेचा शेवटचा विषय आहे डायलिसिस. डॉक्टर गीत.
कोणी करावं, किती करावं, किती दिवस करावं, या सगळ्या प्रश्नांच्याकडे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की डायलिसिस हा उपचार नव्हे, तात्पुरतं सोल्युशन आहे. नक्की लक्षात आलं आहे का? थोडक्यात डायलिसिस करून घेतलं, त्याचे पॅरामीटर्स थोडक्यात सांगायचं झालं तर क्रिएटिनिन 5 असेल, युरिया 70च्या पुढे असेल तर डायलिसिस ॲडव्हाईस केलं जातं. त्याच्या पलीकडे शरीरात विषार भिनायला लागतो. डायलिसिस केल्यानंतर हे आकडे सामान्यपणे 2 आणि 40 इतके खाली येतात, पण ते रोज वाढत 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 पुन्हा वाढतात. म्हणजे मग काय झालं, हे कायम करायला पाहिजे. मग काही जणांची वाढण्याची वेळ मोठी असू शकते, काही जणांची कमी असू शकते. तुम्ही काय खाताय, काय पिताय याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. त्या महत्त्वाचा मुद्दा काय, डायलिसिस हा उपचार नव्हे. म्हणजे अँटीबायोटिक दिलं, 5 दिवस घेतलं आणि माणूस बरा झाला, असा डायलिसिसमध्ये अजिबात नाही. माझे रिकरिंग एक्सपेन्सेस किती, तर डायलिसिस पुण्यात आत्ता फुकट मिळण्यापासून सुरुवात झाली आहे. पण फुकट मिळण्याच्या संदर्भात मगाशीच मी एका ग्रस्तांशी बोलत होतो.
PMTला आपण उभं राहिलो, 20 मिनिटांनी आपण पटदिशी रिक्षा करतो, ओला करतो, नाही तर घरची गाडी बोलवतो. डायलिसिस करता जर 4 तास एका माणसाला वेळ लागणार असेल आणि फ्री ठिकाणी 6 मशीन्स असतील तर त्या दिवशीची अपॉइंटमेंट मिळणं हा क्रुशल भाग होतो. म्हणजे मला डायलिसिस फुकट मिळू शकतं का? हो, मिळू शकतं, पण अमकीच दिवस अमकीच वेळ हे शक्य नसतं. मग खर्च सुरू होतो. एक नेफ्रॉलॉजिस्ट मला भेटले, ते त्यांनी डायलिसिस तर फुकट मिळतं, हिमोग्लोबिन कमी कमी होतं, त्याच्याकरताचे काही वेगळे इंजेक्शन द्यावे लागतात, रोजच्या गोळ्या लागतात, बाकीचा सगळा खर्च असतो. हा सगळा खर्च जर धरला तर एका डायलिसिस मागे सामान्यपणे 3,000चा खर्च येतो. त्या 3,000च्या खर्चामध्ये त्याच्या बाकीचे काहीतरी ॲडिशनल आजार असतील तर ते वेगळे. डायबिटीसचे खर्च प्रचंड वाढत चाललेला आहे, सगळ्यांना माहिती आहे, अनेक जण इंजेक्शन वगैरे घेत असतील. सिम्पल क्रायटेरियन, आपण विचार कशाचा करतोय? मर्यादेचा करतोय. मिळवता माणूस आहे, 35मध्ये त्याची किडनी अचानक फेल झाली, इम्युनो डेफिशियंट होऊन किंवा इतर काही कारणाने, एखाद्या औषधाने सुद्धा किडनी अचानक फेल होऊ शकते. डायबिटीस नाही आहे, ब्लड प्रेशर नाही आहे, जमेल तितके दिवस त्याने डायलिसिस करून घ्यावं, त्याचा खर्च सोसावा, कारण त्याची मिळवती आणि जबाबदारीची वर्ष जास्तीची आहेत. याच्या उलट 65 वर्षाचा रिटायर्ड गृहस्थ, 65 वर्षाचा रिटायर्ड गृहस्थ, डायबिटीस नाही आहे, बाकी इतर काही नाही आहे, सगळं छान आहे, तब्येतसुद्धा उत्तम आहे, हिंडता फिरता युरोपची टूर करून आला आणि अचानक डायलिसिसची गरज पडली, त्याने हे करून घ्यावं. 3,000 रुपये एका डायलिसिसचे. सामान्यपणे पहिले 6 महिने महिन्यातनं एकदा पुरतं, नंतरचे 6 महिने आठवड्यातनं एकदा सुरू होतं आणि नंतर 1 वर्ष गेल्यानंतर मात्र आठवड्यातनं दोनदा करण्याची वेळ येते. त्यावेळेला खरा निर्णय घेण्याची वेळ येते की आता दोनाचं तीनदा करण्याकरता म्हणजे 4 त्रिक 12 तास जखडून घेऊन मी माझं आयुष्य कशा पद्धतीत घालवतोय. डायलिसिसवर 10 वर्ष काढलेली माणसं मला माहिती आहेत. 21 वर्षाचा विक्रम करणारा टोळ नावाचा ग्रस्तही मला माहिती आहे. घरी डायलिसिस करणारेही लोक माहिती आहेत. पेरिटोनियल डायलिसिस नावाचा एक वेगळा प्रकार आहे, तेही माहिती आहे. कोणी किती करून घ्यावं म्हणण्यापेक्षा ते करत असताना ते जाणाऱ्या माणसाची मनस्थिती ओळखावी. तो जर उत्साहाने म्हणत असेल, त्याच्या खिशात पैसे असतील, त्याच्या मुलांकडे पैसे असतील, डेफिनेटली चालू ठेवा.
आता प्रश्न कुठे येतो की ICUमध्ये जसं सांगितलं की 7व्या दिवशी 9व्या दिवशी गाडी उतारायला लागली, तशी तिथे 11व्या दिवशी डॉक्टर कदाचित सांगतात की क्रिएटिनिन 5ला पोचलं, याचं डायलिसिस करायला पाहिजे आणि याला व्हेंटिलेटरवर सुद्धा ठेवण्याची वेळ येऊ शकते. That is the crucial decision where to stop. आणि तिथे तुम्ही एक करून भागत नाही, 15 दिवसांनी पुन्हा लागणार आहे, 15 दिवसांनी लागणारे, घरी नेलात पुन्हा आणावं लागणारच आहे. आणि हे सगळं रिपिटेटिव्ह करण्याकरता स्वच्छ सांगायचं झालं तर महिन्याला 2 लाख ज्या माणसाच्या घरात स्वतःचे येत आहेत त्याला ते परवडू शकतं, इतरांना परवडत नाही. महिन्याला 2 लाख येत असेल त्यांनी चालू ठेवा ना. हा सेमिनार त्याच्याकरता नाहीच आहे, मी वेगळ्या पद्धतीत सांगतो. हा सेमिनार कोणाकरता आहे? तर 2 लाखाचं लिमिट आहे अख्ख्या कुटुंबाचं इन्कम, त्यांच्याकरताचं खर्चाची मर्यादा. एक शेवटचं छोटंसं उदाहरण सांगतो. एक प्रसिद्ध साहित्यिक होते मुंबईचे, त्यांनी इन्कम टॅक्सच्या चीफ माणसाला पत्र लिहिलं होतं. ते अमेरिकन कॉन्सुलेटमध्ये नोकरीला होते. रिटायर झाल्यानंतर त्यांना डायलिसिस लागलं. ते म्हणले, माझा डायलिसिसचा खर्च फक्त तुम्ही इन्कम टॅक्समधनं काढा, मी सुखात आहे. डायलिसिसचा खर्च त्यांचा त्या काळात 45,000चा होता आणि त्याच्यावर त्यांना इन्कम टॅक्सही लागत होता. तो तेवढा कमी केला तर मी सुखात आहे म्हणले. आणि नॉर्मल चाललेलं होतं, सगळे कार्यक्रम अटेंड करत होते, बाकीच्या गोष्टी होत्या. सरकारने नाही मान्य केलं. प्रश्न असेही येऊ शकतात, म्हणजे 2 लाखाचं इन्कम आहे त्याच्यात 30% तर गेले ना. तेव्हा या सगळ्या आकड्यांचा मेळ आणि स्वतःचा खिस्सा, मग तो मुलगा खर्च करतोय का, नातू करतोय का, परदेशातनं येत आहेत का, स्वतःचे आहेत का, तुम्ही ठरवायचं आहे. कोणी करायचं आहे? मिळवत्या माणसांनी नक्की करायचं आहे. डिपेंडन्सी त्याची, मुलांची, शिक्षण, जबाबदाऱ्या या सगळ्याच्या संदर्भात करायचं आहे. आणि किती दिवस जातात, काय जातात म्हणण्यापेक्षा हा उपचार नाही आहे. त्याच्यात कर्वे सरांनी ज्या फॅक्टर्स सांगितलं, इन्फेक्शन येऊ शकतं, डायलिसिस चालू असताना लोड येतं, किती पाणी काढायचं आहे त्याच्याबद्दल डॉक्टर निर्णय घेत असतात. या सगळ्याबद्दल फार तांत्रिक गोष्टीत न जाता मी देसूरकरांच्याकडे देतो.
डायलिसिस आणि रिनल फेल्युअर हे विषय तसे आता कॉमन झालेले आहेत. म्हणजे खरं बघायचं झालं तर म्हणजे रिनल ट्रान्सप्लांट हे त्यातल्या त्यात पटकन होणारा ट्रान्सप्लांट आहे. हो, पण त्याची औषधं चालू ठेवायला लागतात तेवढाच विषय. पण हां, नाही, पण त्याच्यातही म्हणजे लॉन्जिव्हिटी खूप आहे लोकांची, असं काही नाही आहे. आणि किडनी मिळणं सोपं असतं, कारण दोन किडन्या असतात. एखाद्याला खूप दुसऱ्याबद्दल प्रेम असेल तर तो किडनी देऊ शकतो. किंवा कॅडेवरिक ट्रान्सप्लांट ज्याला म्हणतो आपण, की एखादा ब्रेन डेड झालेल्या माणसाच्या दोन किडन्या, तर दोघांना किडनी ट्रान्सप्लांट मिळू शकतं. प्रश्न राहतो तो डायलिसिस. पण टेक्नॉलॉजी अशा रीतीने चाललेली आहे की आता सगळ्याच डेस्टिनेशन थेरपी व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे डायलिसिस नुसतं एक पूर्वी कसं असायचं, डायलिसिससाठी फिस्चुला करायला लागायचे, म्हणजे हाताला रक्तवाहिन्या जोडायच्या आणि मग त्याच्यातनं ते डायलिसिस व्हायचं. आता तसं नाही आहे. आता इथं कॅथेटर टाकतो आपण आणि ते 2-2, 3-3 वर्षही चालू शकतं. तर हे डेस्टिनेशन थेरपीसारखं झालं आहे. म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट नको बुवा, डायबेटीस आहे, बाकीचे इतर आजार आहेत, या सगळ्या ह्याच्यात परत किडनी ट्रान्सप्लांट केलं तर त्या किडनीला पण त्रास होऊ शकतो. तर अशा ह्याच्यात ट्रान्सप्लांट करावं का डायलिसिस करावं? तर डेस्टिनेशन थेरपी म्हणून डायलिसिस 5 वर्षही करू शकतील लोक. जसं हार्ट ट्रान्सप्लांटचं प्रॉब्लेम असतो, तर हार्टला एक सपोर्ट म्हणून एक एलव्हॅड नावाचं डिव्हाइस सुरुवातीला सुरू झालं की हार्ट ट्रान्सप्लांट होईपर्यंत माणसाला जगवून ठेवण्यासाठी, ज्याला लेफ्ट व्हेंट्रिक्युलर असिस्ट डिव्हाइस म्हणतात. कारण शरीराला सगळं जे रक्तपुरवठा करतं ते डाव्या बाजूचं हृदय करतं. तर त्या हृदयाला असिस्ट करण्यासाठी लेफ्ट व्हेंट्रिक्युलर असिस्ट डिव्हाइस जे असतं ते तात्पुरता काही काळ लावायचं, एक 2-4 महिने, तोपर्यंत कुठून तरी हार्ट येईल आणि त्याला ते हार्ट ट्रान्सप्लांट करता येईल. पण हळूहळू असं झालं की ती टेक्नॉलॉजी इतकी सुधारली आहे की आता एलव्हॅड हे डेस्टिनेशन थेरपी पण व्हायला लागले. म्हणजे 3-4 वर्ष एलव्हॅड राहू शकतं. अडचणी असतात का? अडचणी असतात, कारण रक्त पातळ व्हायच्या गोळ्या घ्यायला लागतात. रक्त पातळ व्हायची गोळी चालू असताना गोळी समजा मेंदूत रक्तस्राव झाला तर संपलं, म्हणजे त्या दिवशीच राम म्हणायचा, कारण त्याचं कंट्रोल रक्त गोठण्याची प्रक्रियाच होणार नाही. त्यामुळे त्याच्या अडचणी खूप आहेत, पण टेक्नॉलॉजीनी त्या सगळ्यावर बऱ्यापैकी मात करत आणलेली आहे आणि जसं डेस्टिनेशन थेरपी म्हणून झालं आहे तसंही हे होऊ शकेल. आणि हा सगळा म्हणजे टेक्नॉलॉजी माणसाच्या जीवनावर मेडिकली कसा इफेक्ट आणती आहे, ज्याचे चांगले भाग पण आहेत, पण त्या भागांबरोबर त्याच्या इतर ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, याच्यामुळे होतं काय की <clears throat> आज असं मला दिसतं की हो, हार्ट अटॅक आला होता, ते ऑपरेशन झालं त्यांचं, 7व्या दिवशी ते चांगले होते. एखादा माणूस जर तशातनं बरा झाला नाही तर दुसरी बाजू त्याची अशी असते की तिकडं काय कसं काय झालं त्यांच्याकडे, ते काय फारसं बरं दिसत नाही आहे. हा तर डॉक्टरचा प्रॉब्लेम आहे किंवा हॉस्पिटलला प्रॉब्लेम आहे. पेशंटला नक्की हार्ट अटॅक येऊन किती प्रकारचा अडचण आली होती हे कुणी बघायला जात नाही.
कारण मेडिसिन सगळं अशा दिशेने चाललेली आहे की सहजता वाटते. जसं चंद्रशेखरनी सांगितलं की इंटेन्सिव्ह केअरमध्ये जी लोकं काम करतात ते त्यांच्या आयुष्याचा बराच भाग म्हणजे ते खरं आयुष्य कमी करून घेत असतात, कारण ते तेवढे कष्ट घालवत असतात. आणि त्याच्यामुळे त्यांच्यात देखील ज्याला आता सगळीकडेच हा बर्नआउट रेट तुम्ही जर बघितला असतं तर मध्ये EYमध्ये काम करणाऱ्या एका चार्टर्ड अकाउंटंट झालेल्या मुलीला काहीतरी झालं. आता तो विषय बाजूला ठेवू, तिला नक्की काय झालं, पण हा जो कामाचा स्ट्रेस आहे हा त्या मेडिकल ह्याच्यात काम करणाऱ्या लोकांवरही येत असतो. कित्येक कार्डिओलॉजिस्ट हार्ट अटॅकने गेलेले आहेत, कार्डियाक सर्जन हार्ट अटॅकने गेलेले आहेत. त्यांना कळत नव्हतं का? तर कळत होतं. तर सर्वसामान्य माणसापुढे तर हा अजूनही जास्त प्रश्न आहे. पण सुदैवाने तुमच्या डोक्याला कमी कटकटी असेल तर तुमचं आयुष्य नक्कीच जास्त चांगलं राहतं. तर त्याच्यामुळे डायलिसिस हा मुद्दा एक असा आहे की त्याच्याबद्दल किती करावं आणि किती करू नये हे म्हणजे ठरवणं अवघड आहे. पण शक्य तितक्या लवकर रिनल ट्रान्सप्लांट करून घेता आलं तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.